राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांची युती होत असेल तर काँग्रेस स्वतंत्र लढेल असं काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं आहे. ते आज नागपूर इथं वार्ताहरांशी बोलत होते.
मला ज्यावेळेस या संदर्भात त्यांच्या बैठका झाल्या त्याच वेळेस आम्ही निर्णय घेतला की जर शरद पवारजी अजित पवारांच्या बरोबर जात असतील तर आपण आपला पक्ष स्वतंत्रपणे लढेल, हा निर्णय मी यापूर्वीच आमच्या पक्षाच्या नेत्यांनी आणि आम्ही जाहीर केलेला आहे. त्यामुळं त्यांनी काय करायचं, त्यांच्याकडे कसं बघायचं तो आमचा अधिकार नाही, तो त्यांच्या कार्यकर्त्यांचा अधिकार आहे, त्यांच्याकडे कसं बघायचं. जनता हा सगळा धिंगाणा बघत आहे महाराष्ट्रात, म्हणजे कोण कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही, वाटेल त्या पद्धतीच्या आघाड्या युती, हे सगळं काही झालेलं आहे. किचड राजकारणाचा तो चिखल झालेला आहे, त्या चिखलामध्ये सगळ्यांच्या अंगावर डागं पडत आहेत आणि किती वॉश केलं तरी ते चिखलाचे डागं काही साफ होतील असं काही दिसत नाही. इतकं खालच्या स्तराचं राजकारण आणि सगळं गोंधळलेली परिस्थिती महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा निर्माण झालेली आहे. यापूर्वी परिस्थिती अशी कधीही महाराष्ट्रात नव्हती.
राज्यात शक्य असेल तिथं वंचित बहुजन आघाडीशी युती करण्याचा काँग्रेसचा प्रयत्न आहे. समविचारी पक्षांशी आघाडी करण्याच्या सूचना आम्ही स्थानिक नेत्यांना दिल्या आहेत असंही त्यांनी सांगितलं. भाजपानं निवडणुकीत कायम ध्रुवीकरणाचं राजकारण केलं अशी टीका त्यांनी केली. महायुतीत अजित पवारांना बाजूला ठेवून काँग्रेसचं नुकसान व्हावं असं राजकारण खेळलं जात आहे असा आरोप वडेट्टीवार यांनी केला. सेक्युलर मतांचं विभाजन करण्याचा सत्ताधाऱ्यांचा डाव असल्याचं त्यांनी सांगितलं. सोलापूर महानगरपालिकेसाठी वीस उमेदवारांची पहिली यादी आज काँग्रेसनं जाहीर केली.